अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्या आहे 5 मे आणि 5 मे 2023 म्हणजे चंद्रग्रहण. असं म्हटलं जातंय की हे भारतातलं चंद्रग्रहण नाही आहे, म्हणजे भारतात हे दिसणार नाही आहे, पण तरीसुद्धा त्याबद्दलची थोडीफार माहिती जी आहे ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी थोडक्यात मुद्द्यातल्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर आपण ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला ज्या काही गोष्टी असतील, जे काही तुमचे डाऊट्स असतील तुम्ही खाली मला नक्कीच विचारू शकता. तर कसे आहात तुम्ही हे सांगण्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. उद्या आहे 5 मे 2023, या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण म्हटलं जात आहे. बऱ्याचशा ठिकाणी असं म्हटलं जातं की हे खूप खतरनाक आहे, डेंजरस आहे, असं आहे तसं नाही, असं काही नाही आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं हे भारतात दिसणार नाहीये, शक्यतो हे भारतात दिसणार नाहीये. पण काय असतं ना, आपली ही जी गॅलेक्सी आहे, आपलं हे जे युनिव्हर्स आहे, आपलं जे ब्रह्मांड आहे, ह्यामध्ये काहीतरी जे आपण म्हणतो ना की जॉग्राफिकल थिंग्स ज्या होत असतात, भूगोलीय गोष्टी या होत असतात, त्यामुळे ज्या रेज असतात किंवा ज्या गोष्टी असतात, ते घटना असतात, ते घटत असतात. त्या जरी आपल्याला दिसणार नसतील तरी त्या तिथे घडतायत आणि त्याचा जो असर आहे तो आपल्यावर 100% पडो ना पडो, आपली थोडीशी अशी हे असते की आपण ती थोडीशी तरी पाळावी. आता त्यातल्या त्यात तुम्हाला मी ह्याचा काळ सांगते. ह्याचा काळ कधीचा आहे? उद्या रात्री म्हणजे 5 मेला रात्री 8:45 वाजता म्हणजे 8:45 याची सुरुवात होतीये आणि पहाटे, पहाटे पण नाही म्हणणार, रात्री 1 वाजता म्हणजे 12 नंतर दुसरा दिवस सुरुवात होईल, म्हणजे 6 मे 1 वाजता ह्या ज्या चंद्रग्रहणाची जी समाप्ती आहे. म्हणजे बघा थोडंसं काळ नंतर, आता तुम्ही म्हणाल आता गर्भवती महिलांनी पाळायचं का, लहान मुलांनी काय करायचं, वयोवृद्ध लोकांनी काय करायचं? वयोवृद्ध लोकांनी किंवा लहान मुलांनी जास्ती काहीही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. पण आता तुम्ही टेन्शनमध्ये अरे गर्भवती महिलांसाठी काय, तर गर्भवती महिलांनी सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, 8:45 वाजेपर्यंत आपल्याकडे भरपूर वेळ आहे. काय करा, अगदीच नंतर असं नको वाटायला की मी हे केलं असतं, मी तर तसं झालं असतं, किंवा तुमच्या घरात काही गोष्टी असं घडायला नको की तू तेव्हा ते ऐकलं नाही, तू तेव्हा ते केलं नाही म्हणून असं झालं. ह्या गोष्टी आपल्या समाजात घडतात की तू तेव्हा ऐकलं नाही म्हणून हे असं असं झालं, किंवा तू ते केलं म्हणून बघ कसा फायदा झाला. अशा गोष्टी आपल्याच नातेसंबंधातल्या लोक आपल्याला बोलतात. कारण कसं असतं ना, आपल्या पोटात जे बाळ आहे ते आपल्याला दिसत नाही आणि त्यासाठी आपण जेवढी काळजी एका आईद्वारे घेतल्या जाईल ना तेवढी आपण घ्यायलाच हवी. मग मी तुम्हाला आज मैत्रीण म्हणून काय सांगू इच्छिते की बघा, 8:45 रात्री ग्रहण लागतंय, तर तुम्ही दुपारी मस्तपैकी जेवण करून छानपैकी छान झोप काढा, व्यवस्थित झोप काढा, जेवून घ्या. म्हणजे जेव्हा तो काळ लागतो ना त्याच्या आधी तुम्ही व्यवस्थित खाऊन घ्या, व्यवस्थित करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुमच्या घरात जे काही पदार्थ आहे, जसं अन्न आहे, अन्नामध्ये पीठ, गव्हाचं पीठ, कोणतेही पिठं असतील, दूध असेल, त्याला आपण फेकून देऊ शकत नाही. अन्न जे आहे ते एक वेळा संपून टाकावं, कारण ते शिजलेलं असतं. आता त्याला पण आपल्या इथं दिसणार नाहीये, वेव्स पडणारच नाही, तर मग त्याचं काही हे नाही, पण कमीच बनवा, म्हणजे रात्री तुम्हाला हरकत नाही. 8:45च्या आधीच बाकीच्या लोकांनी जेवण घेतलं तरीही चालेल. थोडेफार फळं बिळं असं काहीतरी खाऊन बसा, म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही. त्यानंतर तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट ही बघायची आहे. बघा, म्हणतात की मांडी घालू नये, घडी घालू नये, टोकदार वस्तूंना हात लावू नये. शक्यतो आपण असं करणारच नाही. रात्री 7:45 नंतर आपल्याला काही चिराचिरी करायचीच नाही आहे, आपल्याला काही गोष्टी करायच्याच नाही आहे, झोपायचं नाही आहे, पालथी घालायची नाही. ते थोड्या गोष्टी करा, थोड्या गोष्टी 1 वाजेपर्यंत सांभाळा आणि 1 वाजेनंतर व्यवस्थित स्वच्छ स्नान करून घ्यायचं, तुमचे रात्री झोपायचे कपडे घालायचे आणि झोपून घ्यायचं. <coughs> ॲज अ मैत्रीण मी स्वतः या ग्रहणा काळातनं गेलेली आहे. मला स्वतःला काय त्रास होतो, काय नाही होतो, हे मला स्वतःला त्याचा अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की 4 तासासाठी फक्त तुम्हाला करायचं आहे आणि आधीचा जो काळ आहे तो खूप कमी काळ आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही 7-1 वाजेच्या आधी तुम्ही सगळं तुमचं उरकून बसू शकता. 1 वाजेपर्यंत काहीतरी स्वामी समर्थ महाराजांचा जप करत राहा, स्वामी समर्थ महाराजांची सिरियल बघा, टीव्ही म्हणजे चांगलं काहीतरी, चांगलं ज्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत असं काहीतरी बघा. फक्त कुठे खाजवू नका, काही करू नका, अशा गोष्टी असतात, म्हणल्या जातात. त्यामुळे आपण थोडं लक्ष देऊन गप्पा मारा, तुमच्या हसबंडला तुमच्याबरोबर गप्पा मारायला लावा, छान छान गप्पा मारायला लावा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो 1 वाजेपर्यंतचा वेळ आहे तो घालवायचा आहे आणि बाकी काहीच करायचं नाहीये. एवढीशीच गोष्ट जरी तुम्ही केली ना तरी चालण्यासारखं आहे. तर हे 5 मे चंद्रग्रहण, टेन्शन घ्यायची गरज नाहीये, आरामात करू शकता. मी तुम्हाला सांगितलंय. बाकीच्या नॉर्मल व्यक्तींनी अरे त्या गर्भवती महिलाला पण व्यवस्थित राहू द्या, टेन्शनमध्ये नका आणू, स्वतःही येऊ नका आणि तिलाही आणू नका. बाळावर स्ट्रेस पडेल, हीच सगळ्यात जास्ती महत्त्वाची गोष्ट आहे, त्याची काळजी घ्या. तर बस, चंद्रग्रहण काय 4 तासाचं आहे, संपलं की झोपा, मस्त आराम करा आणि झालं. काही वेगळ्या गोष्टी करायची गरज नाहीये. उपाय हे सगळे अजिबात मी म्हणते करू नका. का नाही करायचे? कारण त्या काळात आहे ना कधी कधी कसं असतं, आपण स्ट्रेसमध्ये असतो आणि त्या स्ट्रेसमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडू शकतात. उपाय तापाय तुम्हाला जे काही करायचे आहे ते नंतर कधीतरी करा. शक्यतो हे अमावस्या पौर्णिमाचे जे उपाय असतात ना, मी म्हणेल जेव्हा जेव्हा असे ग्रहण वगैरे असतात आणि जेव्हा हे उपाय येतात ना, जेव्हा हे ग्रहण येतात आणि जेव्हा हे पौर्णिमा वगैरे जवळपास असते ना, त्यावेळेस शक्यतो कुठलेच उपाय करू नका की इकडे दिवा लावायचा, इकडे हे ठेवायचं, तिकडे ते जाळायचं, करू नका. मी स्वतः तुम्हाला उपाय सांगते, पण मी स्वतः तुम्हाला सांगेल की पौर्णिमेच्या वेळेस जेव्हा असे ग्रहण, सूर्यग्रहण म्हणजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण किंवा अशा काही ज्या काही असं ह्या ज्या ब्रह्मांडाशी रिलेटेड, युनिव्हर्सशी रिलेटेड अशा गोष्टी येतात, काही करू नका, आपल्या स्वतःची काळजी घ्या, बस एवढंच मला म्हणायचं आहे. तर चला, खूप फ्रेंडली पद्धतीने मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण मी बघतेय तुम्ही व्हिडिओसुद्धा बघत नाहीये पूर्ण आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करत नाहीये, तर नक्की करा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच भेटत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.